परंतु अजितदादाला मी सांगू इच्छितो, अजितदादा आज येणार आहेत छत्रपती संभाजीनगरला, रात्री मुक्कामी या ठिकाणी येणार आहेत. त्यावेळेस आम्ही त्यांना विमानतळावर जाऊन भेटू किंवा त्या ठिकाणी भेटू आणि सांगू त्यांना, आज तिकडे इकडे तिकडे फिरण्यापेक्षा, बीडला फिरण्यापेक्षा तुम्ही छत्रपती संभाजीनगरहून डायरेक्ट अंतरवालीला जा. मनोजदादा जरांगे पाटलांची तब्येत काय प्रकारची त्या-, त्याच्याकडे लक्ष द्या.
परंतु आपलं बीड शहर आहे, आपलं परळी, आपलं गेवराई आहे, आपलं आष्टी पाटोदा शिरूर आहे, आपलं माजलगाव आहे, आपलं वडवणी आहे, हे आपलेपणाची भावना का तुमच्या मनामध्ये येत नाही?
काल आमच्या खासदारांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांना सुद्धा पत्र दिलेलं आहे. त्यांनी काल शब्द दिला होता, मी कॅबिनेट कॅबिनेटमध्ये हे ठेवतो, परंतु मला तरी वाटतं त्यांनी कॅबिनेटमध्ये ठेवलं नाही.
डिवायडर काही अर्ध सोडले गेलेले, मेन कॉन्क्रीटच्या रस्त्याला साईड गटरच काढलेली नाहीये. काही काही ठिकाणी आता एक जेसीबी लावला तरी इथल्या येड्या बाबळी घाण काढता येईल. तुम्ही इलेक्शनला उभं राहिला तर किती खर्च करता हे तुम्हाला माहिती आहे. आणि त्याच्यातनं ईर्ष्या लावू ना की बाबा परळीच्या जास्त चांगलं काम होत आहे का बीड शहरातलं होत आहे का गेवराईचं होत आहे का आष्टी पाटोदा का माजलगावचं होत आहे का केजचं होत आहे, आंबेजोगाईचं होत आहे. अशा चांगल्या प्रकारच्या स्पर्धा करूयात. कुठं कामाची क्वालिटी चांगली आहे, कुठं काय आहे.
काय सांगाल एकंदरीत उपोषणाचा आज पाचवा दिवस आहे, काय परिस्थिती?
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या पंचवीस तारखेपासूनचं उपोषण सुरू केलेलं आहे, आमरण उपोषण. महाराष्ट्र सरकारला जाग येत नाही. आम्ही दोन तीन दिवसापासून प्रशासनाला सुद्धा अनेक वेगवेगळ्या प्रकारचे पत्र दिलेत, मुख्यमंत्र्यांपर्यंत सुद्धा आम्ही निरोप पाठवलेले आहेत, तरी सुद्धा मुख्यमंत्री याच्याकडे लक्ष देत नसतील तर मला तरी वाटतं आज मुख्यमंत्री तर दिल्लीला जाणार आहेत. आजची बातमी पाहिली पाहिजे. दिल्लीला त्यांचं इलेक्शन त्यांना चांगलं वाटतंय, दिल्लीचं इलेक्शन त्यांना लढवायचं, पण तो महाराष्ट्रातली जनता मरत असेल, नुसते जरांगे पाटीलच नाही ते त्यांच्याबरोबर समाजामधले अनेक शेकडो लोक या ठिकाणी उपोषणाला बसले, त्यांची तब्येतही खराब होत आहे. एकतर शासन कोणी बघत नाही. काल विभागीय आयुक्ताला आम्ही चांगला धा-, धारेवर झाल्यानंतर कुठं तरी एक डॉक्टर इकडे वेगळे यायला लागलेत, कारण वेगवेगळ्या प्रकारचे पेशंट या ठिकाणी निर्माण व्हायला लागलेत आणि सर्वसामान्य माणसाची जी मानस-, मानसिकता आहे ती आता संपूर्णपणे अंतरवालीकडे लागून राहिली आहे. सगळ्यांचे डोळे अंतरवालीकडे लागलेले आहेत. ते मराठा योद्धा मनोज जरांगे पाटलांना जर काही झालं किंवा कोणत्याही एका, एखाद्या एक या ठिकाणी बसणारे उपोषणकर्त्याला काही जर झालं तर महाराष्ट्र शांत बसणार नाही, याची जाणीव या महाराष्ट्राच्या सरकारला आणि मुख्यमंत्र्याला असली पाहिजे, त्या दोन उपमुख्यमंत्र्याला सुद्धा असली पाहिजे. काल आमच्या खासदारांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांना सुद्धा पत्र दिलेलं आहे. त्यांनी काल शब्द दिला होता, मी कॅबिनेट कॅबिनेटमध्ये हे ठेवतो, परंतु मला तरी वाटतं त्यांनी कॅबिनेटमध्ये ठेवलं नाही असं कालच्या मीटिंगमध्ये दिसून येतं आहे. कारण कॅबिनेटमध्ये ठेवलं असतं तरी कुठंतरी प्रेसला ते आलं असतं, त्याची चर्चा झाली असती. परंतु अजितदादाला मी सांगू इच्छितो, अजितदादा आज येणार आहेत छत्रपती संभाजीनगरला, रात्री मुक्कामी या ठिकाणी येणार आहेत. त्यावेळेस आम्ही त्यांना विमानतळावर जाऊन भेटू किंवा त्या ठिकाणी भेटू आणि सांगू त्यांना, आज तिकडे इकडे तिकडे फिरण्यापेक्षा, बीडला फिरण्यापेक्षा तुम्ही छत्रपती संभाजीनगरहून डायरेक्ट अंतरवालीला जा. मनोज दादा जरांगे पाटलांची तब्येत काय प्रकारची त्या त्याच्याकडे लक्ष द्या आणि या प्रश्नावर तरतूद करून लवकरात लवकर महाराष्ट्र शासनाने सरकारमध्ये कॅबिनेटमध्ये हा प्रश्न उचलून लवकरात लवकर काय तुम्हाला द्यायचं असेल, काय द्यायचं नसेल तर स्पष्टपणे आपली भूमिका मांडावी. जरांगे पाटलांनी तेच सांगितलं की हो म्हणा नाही तर नाही म्हणा, आम्हाला काय करायचं ते आम्ही पुढे बघून घेऊ.
काही जण म्हणतायत की उपोषणाला आता धार राहिली नाही.
अजिबात नाही. हे पाहत नाही की तुम्ही महाराष्ट्रातून किती लोक येतात ते. पंचवीस तारखेपासून तर आत्तापर्यंत ल-, लाखो लोक येऊन गेलेले आहेत. या ठिकाणी गर्दी कमी दिसते याचा अर्थ असं नाही की कोणी इक-, इकडे येत नाहीत. गर्दी भरपूर आहे. रोज येणारे जाणारे शेकडो गाड्या तुम्ही या ठिकाणी बघितलं पाहिजे. त्यांना म्हणा या ठिकाणी गाड्या मोजायला ठेवा जरा तुमची लोक इथे. वरून सॅटेलाईटवरून बघा इथं काय चाललंय. धार आमची नाही कमी होत, आम्ही बघून घेऊ काय करायचं ते.
जर आपण पाहिलं तर जरांगे पाटलांचं पहिले वैयक्तिक उपोषण होतं, आता सामूहिक उपोषण आहे. काय फरक जाणवतो बरं दोन गोष्टी?
जरांगे पाटलाचं कधीच वैयक्तिक उपोषण नव्हतं. जरांगे पाटील समाजासाठी सामुदायिकच उपोषण केलेलं आहे. परंतु त्यांनी सांगितलं होतं समाजातल्या कुठल्याही माणसाला त्रास होता कामा नये, मी समाजाचा आहे, मी समाजाचं संपूर्णपणे दुःख माझ्या अंगावर झेलून घेतो आणि म्हणून आपण म्हटलं पाहिजे. आज ही परिस्थिती निर्माण झाली की प्रत्येकाला असं वाटायला लागलं की मला सुद्धा त्यामध्ये उतरलं पाहिजे, मी सुद्धा उपोषण केलं पाहिजे. जरांगे पाटलाची आज तब्येत फार वाईट अवस्थेतली आहे.